तर अशी एक स्पर्धा असते आणि त्या स्पर्धेला खूप मोठं बक्षीस जाहीर केलेलं असते. त्या स्पर्धेमध्ये खूप मुलं येतात, स्पर्धक येतात आणि त्या स्पर्धेमध्ये भाग घेतात. आता स्पर्धा कोणती होती? स्पर्धा कोणती होती तर बैल एका कटघरातून बाहेर येणार, तो एकदम धावत धावत येणार, त्वेषाने आपल्या अंगावर येणार. फक्त काय करायचं, त्याची शेपटी पकडायची. काय करायचं, त्याची शेपटी पकडायची. मग तुम्हाला असं वाटेल की शेपटी का पकडायची, कारण ती स्पर्धा तशी होती. कारण शेपटी कोण पकडेल, ज्याच्यामध्ये हिंमत असेल, ज्याच्यामध्ये चपळाई असेल, चातुर्य असेल, तो स्पर्धक शेपटी पकडेल. मग असाच एक तुमच्यासारखा माझ्यासारखा एक छान स्पर्धक आला, चपळ होता, हुशार होता आणि हिंमतवान सुद्धा होता. कारण हिंमत लागेल ना, त्या बैलाच्या समोर उभं राहायची हिंमत लागेल की नाही. मग असं ठरते की तीन बैल सोडणार, प्रत्येक स्पर्धकासाठी किती बैल, तीन बैल सोडणार. मग हा एकदम सज्ज होतो, व्हिसल वाजते, शिट्टी वाजते आणि लगेच पहिला बैल सोडला जातो. तेव्हा बैल येते, याच्या मनात येते जाऊ दे, तीन संधी आहेत ना, एकच संधी आहे का, तीन संधी आहेत ना आपल्याकडे, मग आपण काय करूया, या बैलाला जाऊ देऊ. तो लगेच बाजूला सक सरकतो आणि तो बैल निघून जातो. परत सगळ्यांची नाराजी होते, दर्शक जे असतात त्यांची. परत हा दुसऱ्या बैलासाठी सज्ज होतो, लगेच व्हिसल वाजते आणि दुसरा बैल परत धावत धावत येतो, अशी शेपटी वर करत आणि खूप चवताळून येतो. आल्याबरोबर हा ठरवते म्हणून आता काय करायचं, पकडायचीच शेपटी पकडायचीच. आणि तो जसा धावत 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 बैल जवळ येतो तसा याच्या मनात परत येते, अरे अजून एक संधी आहे आपल्याकडे, आपण काय करू, हा बैल खूपच रागीट दिसते, याला पण आपण जाऊ देऊ. आणि जवळजवळ आल्याच्या नंतर एकदम शेपटी धरायची, तेवढ्यामध्ये याचं मन बदलते की नको जाऊ दे या बैलाला आपण काही पकडू नाही, की लगेच तो बैल सुद्धा निघून जातो. आता संधी किती राहिली, एक. आता मात्र याला काहीही करून स्पर्धा जिंकायची असेल तर काय करावं लागेल, त्या राहिलेल्या बैलाची शेपटी पकडावीच लागेल. एकदम मनाशी हा तयारी करते, मनाची तयारी करते, स्वतःला सांगते आता आपल्याला या बैलाची, तिसऱ्या बैलाची शेपटी पकडल्याशिवाय पर्यायच नाही. मग लगेच पुन्हा शिट्टी वाजते, स्पर्धक तयार, आणि तेथील जे पंच असतात ते सांगतात, हे बाबा रे, ही शेवटची संधी, शेवटचा बैल आहे, आता यापुढे तुला काही संधी मिळणार नाही. आणि ह्या सुद्धा एकदम मेलो तरी चालते म्हणते आता, परंतु काय करणार आता, त्या बैलाची शेपटी पकडणारच. आणि तिथून जसं व्हिसल वाजते, जशी शिट्टी वाजते तशी ती कडघरातून बैल धावत धावत त्वेषाने ते, हा प्रचंड रागीट बली बैल वगैरे नसते, परंतु एकदम धावत धावत येतो आणि याची पूर्ण मनाची तयारी झालेली असते की आता काय करायचं आपल्याला, शंभर टक्के आपण बैलाची शेपटी पकडणार. आणि हा झेप घालतो आणि पकडायची की त्या तिसऱ्या बैलाला मात्र शेपटीच नसते, तिसऱ्या बैलाला शेपटीच नसते. आणि याची मनाची तयारी असलेली सुद्धा, भरपूर तयारी असून सुद्धा त्या बैलाला शेपटी नसल्यामुळे, म्हणजे तुटलेली शेपटी असते, आखूड असते एकदम, मग ती शेपटी त्याच्या हातातच नाही आल्यामुळे आणि ती शेपटी नसल्यागत असल्यामुळे याला ती स्पर्धा जिंकता आली नाही. या गोष्टीतून तुम्ही काय शिकणार आहात सांगा, आज तुम्ही मला सांगायचं आहे, काय शिकायचं या गोष्टीमधून? चतुरपणा शिकायचा, बरं अजून काय शिकायचं?
संधीचं सोनं केलं पाहिजे.
बरोबर, संधीचं सोनं करायचं. मग त्याने केलं का?
नाही.
त्याच्याकडे किती संधी आल्या होत्या?
तीन.
मग तिन्ही संधी तुम्हाला सोनं करण्यासाठीच येतील असं नाही. असं म्हणतात की संधी परत परत येत नाही, किंवा आली तरी विश आपल्याला ईश्वर एकूण तीन संधी देत असते, पण तीनही संधी सोनं करण्यासाठी असतील असं आहे का? त्या स्पर्धकाला, त्या मुलाला पहिल्यांदा दोन बैलाच्या शेपटी पकडायची संधी होती की नाही? पण त्याने प्रयत्न सुद्धा केला नाही. त्याने काय केलं, सपशेल माघार घेतली. त्याने प्रयत्न केला का?
नाही.
कदाचित जर प्रयत्न केला असता, प्रयत्न हुकला असता, परंतु शेपटी हातात, थोडीशी हातात तर आली असती. आणि त्या स्पर्धेचा नियम काय होता, शेपटी हातात आली की संपलं, जिंकला. परंतु त्याने दोनही संधी स्वतःच्या हाताने गमावल्या. कशामुळे? पुढची वाट आशा, मोह कशाचा? त्या संधीचा. म्हणून आपल्या जीवनामध्ये जी संधी येते तीच आपली असते. परत येणारी संधी आपली असेलच असं नाही, परत येणारी संधी आपल्याला मिळेलच असं नाही. म्हणून आपल्यासमोर येणारी प्रत्येक संधी त्याचा आपण सोनं करायचं. जी गोष्ट, ज्या गोष्टीसाठी आपल्या पुढे ती गोष्ट आली, ती गोष्ट साध्य करण्याचा तन मन, आपलं मनापासून, शरीरापासून, तनापासून आणि आपल्या शंभर टक्के सकारात्मक दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपण नक्की जिंकत असतो. त्यामुळे त्या मुलासारखं तिसरी संधी आपल्याला मिळेलच असं नाही. म्हणून काय करायचं, संधीचं सोनं करायचं असते. असंच सरांनी, शिक्षकांनी कोण गोष्ट सांगते, कोण गाणं म्हणते, कोण कविता म्हणून दाखवते, कोण ग फळ्यावरचं गणित सोडून दाखवते, कोण फळ्यावर कविता करून दाखवते, किंवा कोण पटकन पाडा म्हणून दाखवते, असे अनेक प्रश्न तुमच्या रोजच्या शाळेच्या वेळेत विचारतात शिक्षक, मग एकटेच तुम्ही वर्गात असता का? नाही, परंतु मीच कसा पुढे जाणार, मलाच ती संधी मिळाली पाहिजे याचा आपण नेहमी काय करायचा प्रयत्न करायचा.